स्वरू स्वरू Swaraj,
Swaraj Babu Babu नादाला तर खेळायला. ए, happy birthday to
happy birthday to you Swaraj.
Swaraj. A Swaraj, happy birthday to you, happy
Swaraj खूप जास्त
shoot झाला आणि त्याच्या कपड्यांची हालत.
अरे क्या करें यार, सबकी आती नहीं।
काय झालं बेटा? पक्का जड आहे ना, पाणी भरलं ना का? तर आम्ही सेटअप लावायला घेतलेला आहे बीचवर. तर दादा आणि वहिनी किती मेहनती आहे बघा. काय बोलते? हा ए शरू, गुड मॉर्निंग.
बीचवर पण सेटअप चाललाय.
कोण आहे तू? अरे याचे कपडे तरी आणले का? झाला तिकडे कुत्रा भुकत भुकत गेला, एसके बाहेर उभी होती, डायरेक्ट आतमध्ये पाहिली का आला? आता बीचवर बसलेलो मस्त की बोंबील फ्राय मागवलं, इथे पापलेट आहे, इथे काय तुझं फेवरेट काय ते?
सुरमई.
सुरमई.
तर गाई, आता आम्ही थांबलेलो आहे जेवण करण्यासाठी Alibagच्या अर्ध्या तास आधी.
आता आम्ही पोहोचलो Alibug पर्यंत आणि आता जेवण केलंय आणि आता इकडनं जाणार डायरेक्ट Alibugला. आणि सकाळी 6 वाजता उठायचं, 7 वाजता, आणि शूट कंटिन्यू करायचं आम्हाला. सो नंतर बघूया. इथे बाबा आहे, आई आहे, जेवण आहे. 5 जण शुभम इथनं जॉबवरनं आलं डायरेक्ट, त्याला आम्ही घेतला आता. सो आता आम्ही चाललो Alibugला. बाबूचा शूट आहे उद्या, बाबूसोबत आमचा पण शूट आहे, तर बघू आता. हा बघा शुभम. अरे सो फायनली पोहोचलेलो आहे आपण हॉटेलवर. रूम्सवर आता गाडी लावली, पार्किंग केली आहे आणि मस्त रूम घेऊया आणि झोपूया डायरेक्ट उलटावून. तर आपले दादा ते पण आलेले आहे व्हिडिओ उद्या सकाळी शूट आहे आपला. तर चलो गाईस, सो आम्ही चाललो आता बीचवर.
सकाळी सकाळी झाली मी भूत.
लय दिवसांनी झाली आहे सकाळी रेडी.
आता आपण तुळजापूरला वगैरे गेलो तर सकाळी उठून जायचं तेव्हा जायचं.
हां,
सवय चांगलं असतं सकाळी सकाळी खूप फ्रेश.
चांगला वाटतंय. कसा वाटला एसकेचा लुक अँड माझा पण व्हाईट अँड व्हाईट समज.
कन्सिलर लावायचं मला जरा डोळ्याखाली काळे झाले डोळे, रात्री झोप नाही भेटत. बाबू पुरं काल रात्री पण 3 वाजता झोपला. तेवढ्या शांततेमध्ये बाबूचाच आवाज होता रात्रभर. एवढी मस्त झोपलेली त्याला काल.
बाबा पण रेडी. बाबांचं शूट आहे का आपलं शूट आहे माझं?
वाईट बीट घालून.
हा व्हाईट ब्लॅक. बाबा तर एकदम रेडी झाले सकाळी.
white.
ते पानं बघा ना कसले.
आता आई रे, ते बघा फुलांचं झाड आहे, झेंडू. ही थंडीची वाट बघत होतो आम्ही महाबळेश्वर मध्ये, पण तेव्हा थंडी नव्हती, पण Alibugला ती थंडी आहे. बोला.
मस्त वाटते, क्लायमेट लय भारी आहे.
हो हो, मला तर हे मस्त वाटतंय. दोघं व्हाईट व्हाईट, आम्ही दोघं नाही बा, तिसरं व्हाईट आहे ते व्हाईट. बाबा
पप्पा व्हाईट बोलता, मी व्हाईट घालतो.
माझ्याकडे पण होता व्हाईट ड्रेस, का नाही सांगितलं?
हो, त्यांचे काय फॅमिली थीम आहे.
टेन्शन व्हायचं का आपल्याला?
टीचर नाही बोलले सकाळी सकाळी कोणची भूत जिवंत झाली सगळी.
हो ना, होय, सकाळी सकाळी कोणती बोलते चालले बोलेल चार लोक बिचारा कोण झोपेत उठून आला असेल बीचवर तो रिटर्न घरी पळेल.
बाबूकडे पण होता सफेद.
आता सकाळी एवढ्या म्हणजे चालू आहे, म्हणजे 8 वाजले आता करेक्ट.
चल ना, सर प्यायचं तर कपडे घालायचा.
तर 8 वाजले ना, किती वाजले?
8 वाजलेत आणि मस्तपैकी बीचवर चाललोय फर्स्ट टाइम.
हो, 8:17 झाले, 8:17.
तरी लांब आहे, आपण रात्री आम्हाला एकदम बीचजवळ हवं होतं, पण ठीक आहे, रात्री आम्हाला खूप लेट झालं पोहोचायला इकडे. आणि जेवण वगैरे करून मग तिथं छान रूम होता आमचा, जो रात्री भेटलेला चांगला रूम मिळाला आपल्याला.
मस्त रूम भेटलेला, मजा आली.
इथे पण असं विचारायला पाहिजे, विचारून बघू आपण.
राहायचं आज पण राहायचं आपण
एवढ्या सगळ्या ड्रेस मध्ये झोपली.
नाही नाही, आज कशाला राहायचं, मला राहायचं आहे.
लोकांनी जरा लांब आला तर 2 दिवस राहिलं तर बरं वाटतं मला. एक दिवसासाठी या,
आज राहावंच लागल तर मजा आहे.
मला पण बरं वाटतं.
एक दिवसाला <laughs> बघा, मग एक दिवसासाठी या, धावपळ करा, अंग दुखवा आणि भाई दुसऱ्याच्या घरी जायचं.
हा, एवढं प्रवासच जातो एक दिवस.
यार,
एक तर जायचं तर रिलॅक्स मध्ये जायचं, लेकिन आपण थोडी जॉब वाले माणसं आपण.
बघूया.
हा.
आज थांबू. ए?
फायनली पोहोचलेला आहे बीच वर आणि बीच बघा तर किती क्लीन आहे, एक नंबर आहे, खतरनाक. हा बघा, ओ हो, इथं आपली गाडी गाडी आणि हा beach. So lovely scene and best. चला तिकडे कुत्रा भुकत भुकत गेला, एसके बाहेर उभी होती, डायरेक्ट आतमध्ये पळाली. काल एसके काला
मला वाटलं मला भूत
तू डायरेक्ट आतमध्ये पळाली एवढ्या फास्ट.
तयारीतच होते मी, काहीतरी असं सीन होईल वाटलेलंच मला.
कुत्रा भुकायला लागला आणि आतमध्ये
त्याला भूतच वाटलं असेल. बाबू झोपला गाडी
उठला आहे. आणि बाबूची गुड मॉर्निंग ती पण अशी आहे, डायरेक्ट बीच वर गुड मॉर्निंग बाबू तुझी.
बाय, मी आलो डोळ्यांची.
तर आम्ही सेटअप लावायला घेतलेला आहे बीचवर. तर दादा आणि वहिनी किती मेहनती आहे बघा.
त्याची ना पाणी.
मस्त बीचवरती आलोय आता सेटअप रेडी करतो.
काय बोलते? हा ए शरू, गुड मॉर्निंग.
बीचवर पण सेटअप चाललाय.
कोण आहे तू? अरे याचे कपडे तरी आणले का?
आहे ना.
आहे.
ते दिलेले त्यांनी.
हा. ओ घालतो त्यांनी.
हा हो,
त्याचे कपडे कुठे आताची घालायची होती ती गाडी तशी काय बघ ती.
गुड मॉर्निंग.
बघ बरं. मी टाकली होती ना, घे त्याला.
तर फायनल आता आम्ही आलेलो बीचवरती सकाळी सकाळी आणि आता शूटचा सेटअप आमचा रेडी होतो आहे. आणि खूप ॲक्च्युली थोडंसं आम्हाला लेट झालं, आम्हाला सकाळी लवकर उठून यायचं होतं, बट आता ऊन पडलेलं आहे आणि बाबूचे डोळे माझे डोळे तर उघडायचे मुश्किल आहेत. बट आम्ही ट्राय करू, थोडं लांब आम्ही आलेलो आहे तर शूट करायचा आणि ट्राय करतो की चांगले फोटोज क्लिक होतील आणि सपोर्ट करतो दीदीला. सो आता 9-10चंच ऊन एकदम डोळ्यावरती झाल्यासारखं वाटतंय. दीदी आम्हाला बोलली लवकर रेडी व्हायला, बट आम्ही रात्री एकदम 2-3ला झोपल्यामुळे सकाळी आम्ही 8 वाजता उठलो, 9ला 9:30ला रेडी होऊन आलो आहे.
तर मस्तपैकी बाबूसुद्धा क्यूट दिसतोय अका क्लोजमध्ये. फर्स्ट टाइम आम्ही त्याला अशा कपड्यांमध्ये बघतोय आणि खूप क्यूट वाटतोय. पण बिचाऱ्याला उन्हामुळे माझ्याकडेच यायला बघतोय आणि त्याला ना आजकाल जास्त म्हणजे उन्हामध्ये बघायचा प्रॉब्लेम होतो माझ्यासारखाच. तर आई आणि बेटा एकदम सेम टू सेम आहेत.
आमचा पण लाईफमध्ये फर्स्ट शूट आहे, म्हणजे असं बीचवर आम्ही जास्त शूट नाही केलं, मोबाईलमध्ये काढलेले, पण आता कॅमेऱ्यात काढूया. दादानी वहिनी खूप जास्त मेहनत करतात, त्यांचा बाबू मागे फुल समुद्राची मजा घेत.
सो गाईज, आमचं तर शूट एकदम मस्त होतं हिट. आणि तुम्हाला सुद्धा असे तुमच्या बेबीचे प्रॉप शूट इन आणि आतमध्ये स्टुडिओमध्ये प्लस आउटडोअरसुद्धा करायचं असेल तर मी खाली ID mention केलं आहे मॉमी अँड पिक्चर्स, त्यांना तुम्ही जाऊन कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुमचे शूट्स मस्तपैकी ऑफर्समध्ये डन बुकिंग करू शकतात.
स्वराजला आले कंटाळा. त्याला झोपायला डोल्या ना. स्वरू स्वरू Swaraj,
स्वराज Babu Babu नादा खेळायला. ए happy birthday to
happy birthday to you Swaraj.
Swaraj. A Swaraj, happy birthday to you, happy birthday Swaraj, happy birthday you.
Swaraj खूप जास्त
अरे वाजू नको बाबा. हॅपी
त्याच्या हातपाय पुसून घेत होता.
या द्या.
स्वराजला मध्ये बसवा ना टेंटच्या आणि त्याच्याजवळ गिटार दे. मागले ना म्हणून.
अजून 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 मागे.
पुढे पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या नका. हा बस.
हाँ, पापा कहते हैं बड़ा नाम करेगा बेटा हमारा स्वराज. ए Swaraj,
डम डम डम.
happy birthday to you, happy
Happy birthday.
Babu Babu सुरो
birthday to you, happy birthday to Swaraj.
समजा माती खेळायचं. बस बस, नो नो.
हा ते खेळायला पाणी.
No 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 no.
अरे काढला की हा केक.
नाही त्याच्यात नाही, त्याच्यात गरम पाणी.
तू गाडी आली, गाडी आली, तू गाडी आली, इकडे इकडे इकडे.
अरे गाडी टिंका चिका टिंका चिका स्माईल नाही करत आहे. मोगली ए मोगली मोगली
Swaraj Babu चल चल गाडीवर.
गाली आची पिकाबू पिकाबू. ए माझं तुझं बोलायला. स्वराज पिकाबू ए पिकाबू. अरे गाडी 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 कुठे चालले? गाडी चालते गाडी
बस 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 बस.
त्या साईडला काय पप्पा?
नाही, एकच तिथे एकच साईडला लावा मग.
पप्पा नवीन डेकोरेट करतात आता.
एकच एकच लावा, जास्त आलं तर एकच पिकवले बाबांनी दोन्ही.
एकच लावा हो. थांब जाऊ चाललं मला.
ते खालीच राहू देत, परत ते गेटे दिसतील आता तुम्हाला.
सो गाईज, फायनली शूट झाला आणि त्याच्या कपड्यांची हालत काय झालं बेटा? पक्का जड आहे ना, पाणी भरलं ना का? तर आता गाडीमध्ये जे आम्ही चाललो कपडे घेऊन, इकडे चेंज करूया आणि चेंज झाल्यावर जाणार आहे.
आका खाली जड आहे खूप.
खाओ पिओ ऐश करो मित्रांनो. इकडे चढायला लागलं बाबा तुला.
काय इथून नाही चढू शकत सगळं.
चढू शकते तेवढी?
दगडावरनं तडफडत जाऊ शकतो.
सॉरी सॉरी, गलती हो गई मॅडम, गलती हो गई. बरोबर शूट करून आता आम्ही थोडं लेट निघालो. तर दादा दादा आणि ते वहिनी निघले आता जायला. सो आता आम्ही थोड्या वेळाने जाऊ.
लागलं ना डोकं.
काही आता आम्ही जस्ट मगाशी रूमवर आता झोपलो, फ्रेश झालो. सो आता आम्ही जाणार आहे ते म्हणजे कुठे?
जेवायला.
जेवण करायला, मच्छी खायला. आणि काय सॅटर्डे होता आणि आज आहे तो संडे. संडे बोलला तर आपला स्पेशल असतं. सो आज मच्छीपासून सुरुवात करूया. सकाळी आम्ही शूट करून आलेलो, दमलेलो, झोपलेलो. आणि इथली रूम पोस्ट खूप भारी होती आणि तुम्हाला खालती कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे. Alibugमध्ये रूम्स आहे त्यांचे, मस्त हॉटेल आहे. तर तुम्ही कधी पण आले तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना येऊ शकतात आणि बुकिंग करू शकतात. फॅमिलीसाठी तर एकदम बेस्ट आहे. इथं आपली थार, मग इथे झाड आंब्याची, मस्त विहीर आहे आणि व्ह्यू पण लय भारी आहे. इथं बघा केवढी मोठी रूम होती आणि आम्ही 5 जण, 4 आणि शुभम 5 जण, आम्ही एकदम एकदम ओके झोपलो मस्त. AC पण रूम आणि एकदम भारी आहे. फॅमिलीसाठी सर्वात बेस्ट आहे. आणि बीचचं इकडनं 2 बीच आहे. इकडनं शाहरुख खानचा बंगला आहे ना, तो तर एकदम बाजूला आहे. आणि ते बोटीमध्ये येतं त्याला काय बोलतात ते, ते म्हणजे आपल्या मुंबईवरनं जी बोट भरते ना, तिथं पावच्या धक्क्यापासून एक बोट भरते, तर ती पूर्ण इथपर्यंत येते. हा म्हणजे गाडी त्याच्या नाही का आपल्या बोटीमध्ये टाकून आणू शकतो ते. तसं माझं प्लॅनिंग आहे, नेक्स्ट टाइम आपण येऊ तेव्हा. आता नको, आणि जरा गाडी चालवून मजा घेऊ. आता बीचवर बसलेलो मस्त की बोंबील फ्राय मागवलं, इथे पापलेट आहे, इथे काय तुझं फेवरेट काय ते सुरमई, आणि ते लॉलीपॉप आहे.
सुरमई. वाव.
सो आज नॉनव्हेज अशी बाजूने
चिका डिंका चिका डिंका चिका डिंका चिका. चला ना तुम्ही, मी तर
बाबू तेव्हा तेव्हा ते बाबाकडे बघ या.
थोडी पॅट वरती घ्या अजून.
राहून दे. चल चल.
ये पकड, चला आता मजा आली बघ. हा ना, आता शूट.
<laughs>
झिंकी चिकी झिंकी चिकी झिंकी चिकी झिंकी चिकी झिंकी चिकी झिंकी चिकी. खूप झालं. ते मस्तपैकी सनसेट पॉइंट बघून घ्या, एक नंबर
खरं चांगलं बीच आहे, Alibugपेक्षा चांगलं आहे. पण जास्त कोण आलं नाही इकडे.
भारी आहे.
आता आम्ही आलोय, ब्लॉग बघून आता तुम्ही जाल तर चांगला ठेवा बीच, क्लीन ठेवा मस्त.
माझ्या गाडीला काय होईल? ते सकाळी पण असं नाही थोडा ते आणि काय मजा ते असतात प्रत्येक फोटो मध्ये बी.
त्याला उतरवलं आम्ही बळच. लवकर उतर लवकर.
स्वराज. बघतोय बघ कुठे.
ए बीचवर आणि एसके बाबूला घेऊन पुढे गेली आणि आम्ही आता मस्त बीचची मजा घेतोय. सकाळी इथे शूट केलता, पण शूट एकदम भारी झालेला, पण ह्यो व्ह्यू पण भारी आहे. 4 नंतर शूट करू शकतात, सर्वात भारी आहे. आणि असं मन होते परत एकदा राईड करावीशी वाटते, पण नको. मी कोणची राईड करू आयडिया दे.
अरे तुला सांगायला भीती वाटते, तर काय सांगू, मी सगळे राईड करून बसलीये. पश्चाताप झाला तेव्हा तर केली आहे बस. आताच मला एवढी.
आपला खड्डा करायला काय तू? बाबू
इकडे बघ, डॅडू लावायचं.
बाबू बाबू सर्व. सो गाईज, बाबू आमचा फायनली रेडी झालेला आहे परत मस्ती करायला. आणि आमचा झाला पूर्ण आणि पूर्ण.
आम्ही थकलोय पण बाबू काय थांबत नाही.
बाबू नाही थकत आहे. एवढा सकाळी शूट केला, काल 4 शूट, आज एक शूट, तरी थकत नाही.
स्वराज.
आता बघू. अ शरू इकडे बा, काय आहे? काय करतोय? हा घोडागाडी. ए.